सर्वांना नमस्कार. आज आपण थोर क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांच्याविषयी माहिती पाहणार आहोत. वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म रायगड जिल्ह्यातील शिरढोण, तालुका पनवेल या गावी 4 नोव्हेंबर 1845 रोजी झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण शिरढोणला झाले. माध्यमिक शिक्षण कल्याण व मुंबई येथे झाले. बालपणापासून त्यांना वाचनाची खूप आवड होती. इंग्रजी, संस्कृत व उर्दू भाषांचा त्यांचा अभ्यास होता. परंतु इंग्रज सरकारचे प्रशस्तीपत्रक नको म्हणून ते मॅट्रिकच्या परीक्षेला बसले नाहीत. वासुदेव फडके यांनी लहान मोठ्या नोकऱ्या केल्या. काही वर्ष त्यांनी मुंबईला रेल्वे खात्यात नोकरी केली. त्यानंतर ते पुण्यात आले. पुण्यात सेना सामग्री कार्यालयात नोकरी करू लागले. घोड्यावर बसून रपेट करण्याची त्यांची आवड होती. ते उत्तम प्रकारे तलवार चालवित होते. कुंपणावर उडी मारण्याचेही त्यांनी शिक्षण घेतले होते. 1872मध्ये त्यांना शिरढोणहून आई आजारी असल्याची तार आली, परंतु इंग्रजी अधिकाऱ्याने रजा मंजूर केली नाही. वासुदेव फडक्यांना अतिशय वाईट वाटले. पुन्हा शिरढोणला आले तर आईची भेट झाली नाही. शेवटचे दर्शन न झाल्यामुळे ते अतिशय संतापले. श्राद्धाच्या दिवशी देखील रजा मिळाली नाही. 1876 ते 78 या काळात महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला. हजारो माणसे, गुरे अन्नपाण्या वाचून तडफडून मृत्युमुखी पडली. इंग्रज सरकार दुष्काळाच्या वेळी काही मदत करत नाही हे त्यांनी पाहिले. त्यांनी बंड केले आणि इंग्रजांना मारू अथवा मरू अशी त्यांनी प्रतिज्ञा केली. ब्रिटिशांची सत्ता नाहीशी करण्यासाठी त्यांनी गावोगावी फिरून व्याख्याने दिली, परंतु शिकलेल्या लोकांनी त्यांच्या भाषणाचा फारसा विचार केला नाही. काही श्रीमंत माणसांनी त्यांना मदत केली, परंतु ज्या श्रीमंतांनी मदत केली नाही त्यांच्या घरावर स्वातंत्र्य मिळवण्यासाठी दरोडे घातले. अनेक शूरवीरांना घेऊन संघटना उभारली. आपल्या बांधवांना शस्त्रे चालवण्याचे शिक्षण दिले. संघटनेचे सामर्थ्य वाढू लागले. इंग्रजांनी फडके यांना पकडण्यासाठी सर्वत्र पोलीस पाठवले. 1879 मध्ये बंडाच्या धामधुमीत पुणे, रायगड जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली.
फडके यांना पकडण्यासाठी इंग्रज सरकारने 5000 रुपयांचे इनाम लावले, परंतु फडके व त्यांचे साथीदार डोंगरदऱ्यात लपून बसले होते. त्यांचे काही साथीदार चकमकीत मारले गेले. 13 मे 1879 रोजी विश्रामबाग वाड्याला व बुधवार वाड्याला आग लागली. त्यात इंग्रजांची सर्व कागदपत्रे जळून गेली. त्यामुळे इंग्रज लोक अधिकच संतापले. अनेक लोक फितूर झाले. अशा परिस्थितीत फडके यांची तब्येतही खालावली. अशा परिस्थितीत ते पठाणाचे नवीन सैन्य उभारण्यासाठी विजापूरला निघाले, परंतु देवरनाबडगी गावाबाहेर एका गुफेत त्यांना रात्रीच्या वेळी इंग्रजांना पकडण्यात यश आले. त्यांना एडनच्या तुरुंगात ठेवण्यात आले. अशा परिस्थितीत ते दरवाजा तोडून पळून गेले, परंतु दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांना पकडण्यात आले आणि त्यांच्यावरील पहारा वाढवण्यात आला. त्यांचे खूप हाल झाले. ते म्हणत, मी ईश्वराचा भक्त आहे. महर्षी दधीचीप्रमाणे माझ्या देशबांधवांसाठी माझे बलिदान व्हावे हीच माझी प्रार्थना. एडनच्या तुरुंगात या महान क्रांतिकारकाचे महानिर्वाण 17 फेब्रुवारी 1883 रोजी झाले. वीर सावरकर म्हणाले, आमच्या हृदयातील स्वातंत्र्याची ज्योत फडके यांच्या ज्योतीने अधिक प्रज्वलित झाली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.